राज्यातील शाळांमध्ये देण्यात येणाऱ्या पोषण आहारात आता बदल करण्यात आलाय. तसंच चेंगराचेंगरीनंतर आता महाकुंभमेळ्यात व्हीआयपी पास बंद करण्यात आलेत. भारत एआय मॉडेल विकसित करणार असल्याची घोषणा सरकारने केली आहे. शाळांमध्ये वांशिक इतिहास शिकवू नका असे निर्देश डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेतील शिक्षण संस्थांना दिलेत. तर माजी सैनिकांच्या पेन्शनच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला फटकारलंय. यानंतर भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात होणाऱ्या पुण्यातील T20 सामन्यासाठी टीम इंडियात बदल होणार आहे. तसंच बिग बॉस मराठी फेम मीरा जगन्नाथने साखरपुडा मोडला होता, कारण तिची फसवणूक झाली होती. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 31 जानेवारी, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातील शाळांमधील पोषण आहाराबाबतची. राज्यातील शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आता शाकाहारी पुलाव, मटार पुलाव, अंडा पुलाव, मसाले भात असा आहार पोषण आहाराअंतर्गत मिळणार आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत हा सुधारित पोषण आहार देण्यात येणार आहे. याचा लाभ राज्यातील जवळपास 86,000हून अधिक शाळांमधील सुमारे 1 कोटी विद्यार्थ्यांना होणार आहे. आतापर्यंत तांदळापासून बनवलेल्या पाककृतीनुसार पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत होता. विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात विविधता आणण्यासाठी 3 संरचित आहार पद्धतीप्रमाणे म्हणजेच तांदूळ, डाळ किंवा कडधान्य यापासून तयार केलेला आहार निश्चित करण्यात आला होता. परंतु 3 संरचित आहार पद्धतीप्रमाणे पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर विविध अडचणी येत असल्यामुळे यात सुधारणा करण्याची मागणी या आहाराचा पुरवठा करणाऱ्या संस्थांनी राज्य सरकारकडे केली होती. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या पाककृतींमध्ये सुधारणा केली आहे. त्यामुळे आता ताज्या निर्णयानुसार अंडा पुलाव आणि गोड खिचडी किंवा नाचणी सत्व या पाककृती पर्यायी स्वरूपात देण्यात येतील. शाळा व्यवस्थापन समितीला या 2 पाककृतीचा लाभ आणि अन्य पाककृतीसाठी आवश्यक असणारी साखर लोकसहभागातून देण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. याकरता शासनाकडून कोणताही अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्यात येणार नसल्याचं आदेशात नमूद करण्यात आलंय. सुधारित पाककृतीनुसार पोषण आहारातील पदार्थांमध्ये शाकाहारी पुलाव, मसाले भात, मटार पुलाव, मूग डाळ खिचडी, चवळी खिचडी, चणा पुलाव, सोयाबीन पुलाव, मसूर पुलाव, मूग, शेवगा, वरण भात, मटकीची उसळ, अंडा पुलाव, गोड खिचडी, नाचणी सत्व यांचा समावेश असणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महाकुंभमेळ्यात आता व्हीआयपी पास बंद करण्यात आल्याची. कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीनंतर उत्तर प्रदेश सरकारला खडबडून जाग आली आहे. संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी व्हीव्हीआयपी पास रद्द करण्यात आले असून वाहनांना देखील प्रवेशबंदी करण्यात आली आहे. राज्य सरकारने यासाठी 5 उपाययोजनांची आखणी केली आहे. आता संपूर्ण कुंभ परिसर हा नो व्हेकल झोन असेल. या कुंभमेळ्यामुळे उत्तरेकडील झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. प्रयागराजच्या दिशेने जाणारी अवजड वाहनं रोखून धरण्यात आली असून भाविकांना ये जा करणं शक्य व्हावं म्हणून वनवे वाहतूक सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शेजारील जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर वाहनं प्रयागराजमध्ये येत असून त्यांना या जिल्ह्याच्या सीमेवरच रोखून धरण्यात आलंय. येत्या 4 फेब्रुवारीपर्यंत हे नियम लागू असतील अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. प्रयागराज इथे कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी सुप्रीम कोर्टात जनहित याचिका दाखल झाली आहे. चेंगराचेंगरीच्या अनुषंगाने उत्तर प्रदेश सरकारला वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले जावेत, तसंच दोषी लोक आणि अधिकाऱ्यांवर कारवाई केली जावी असं ॲडव्होकेट विशाल तिवारी यांनी याचिकेत म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारताने स्वतःचं AI model विकसित करण्याची घोषणा केली आहे. सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेत अमेरिकेची मक्तेदारी आहे. अमेरिकेच्या वर्चस्वाला चीनचं लहानसं स्टार्टअप असलेल्या डीपसीकने हादरा दिला. यातच आता भारत सरकारने स्वतःचं AI model विकसित करणार असल्याचं सांगितलंय. माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एका पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की भारत स्वतःच्या मोठ्या लँग्वेज मॉडेलवर म्हणजेच LLM वर काम करतोय. येत्या 10 महिन्यात हे मॉडेल तयार होईल. आम्ही फ्रेमवर्क तयार केलं आणि आज ते लॉन्च केलं जाणार आहे. आमचा फोकस AI models तयार करण्यावर असेल. यात भारतीय कॉन्टेक्स्ट आणि कल्चरचा वापर केलेला असेल. डीपसीक AIला 2000 GPUने ट्रेन केलंय. चॅट GPTला 25,000 GPUने ट्रेन केलंय. तर आपल्याकडे 15,000 हाय एंड GPU आहेत. भारताकडे भक्कम अशी कम्प्यूट फॅसिलिटीही आहे असंही वैष्णव यांनी सांगितलं. कोणत्याही लँग्वेज मॉडेलला ट्रेन करण्यासाठी हाय एंड GPUची गरज असते. GPU म्हणजेच ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट. याचा वापर लार्ज लँग्वेज मॉडेलला ट्रेन करण्यासाठी केला जातो. ग्राफिक्स कार्ड विशेष पद्धतीने तयार केली जातात, ज्यामुळे त्याचा वापर AIसाठी केला जातो. नॉर्मल GPUने सुद्धा हे काम होऊ शकतं, पण त्यासाठी लागणारा वेळ जास्त असतो.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिकेतील शाळांमध्ये वांशिक इतिहासावर बंदी आणल्याबद्दल. पाठ्यपुस्तकांमध्ये असलेला वांशिक इतिहास आणि वंश व लैंगिकतेशी संबंधित अभ्यास विद्यार्थ्यांना शिकवू नका, अशा सूचना अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शाळांना केल्या आहेत. तसंच ज्या प्रकारच्या अभ्यासामुळे सरकारचा पैसा अधिक खर्च होईल अशा अभ्यासक्रमाचाही फेरआढावा घेण्यास सांगण्यात आलंय. याशिवाय महाविद्यालयांच्या परिसरांमध्ये ज्यू विरोधी भावनेला बळ मिळू नये यासाठीही नवे नियम आखण्याचे आदेश ट्रम्प यांनी दिलेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे लष्करी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनाबाबतची. लष्करी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या निवृत्ती वेतनावरून सुप्रीम कोर्टाने आज केंद्र सरकारला धारेवर धरलं. लष्करातील अधिकाऱ्याला कोर्टापर्यंत फरफटत आणण्याऐवजी तुम्ही त्यासाठी धोरण का तयार करत नाही, अशी विचारणा कोर्टाने सरकारला केली आहे. अशा प्रकारच्या फालतू याचिका आमच्यासमोर सादर करू नका. या याचिकांच्या माध्यमातून लष्कराचं मनोधैर्य खचता कामा नये, असंही कोर्टाने आज केंद्राला सुनावलं. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती उज्जल भुयान यांच्या पीठासमोर या प्रकरणी सुनावणी पार पडली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये T20 मालिकेतील चौथा सामना पुण्यातील गहुंजे स्टेडियमवर आज पार पडणार आहे. हा सामना दोन्ही संघांसाठी महत्त्वाचा असणार आहे. सध्या 3 सामन्यांनंतर भारतीय संघ 2-1 अशा फरकाने आघाडीवर आहे. दरम्यान चौथ्या सामन्यापूर्वी भारताला एक आनंदाची बातमी मिळाली. भारताचा मधल्या फळीतील फलंदाज रिंकू सिंग फिट झालाय. पहिल्या सामन्यानंतर पाठीतील वेदनेमुळे तो दुसऱ्या आणि तिसऱ्या सामन्यासाठी उपलब्ध नव्हता. याशिवाय भारताकडे शिवम दुबेचाही पर्याय आहे. भारतीय संघ व्यवस्थापन रिंकू सिंगला ध्रुव जुरेलच्या जागेवर आणि वॉशिंग्टन सुंदरच्या जागेवर शिवम दुबेला संधी देऊ शकतात. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बिग बॉस मराठी 3 मधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री मीरा जगन्नाथ हिने आपल्या आयुष्यातील एक कटू प्रसंग शेअर केलाय. एका मुलासाठी तिने चक्क आपला ठरलेला साखरपुडा मोडला होता, पण त्याच मुलाने तिची फसवणूक केली. हा किस्सा तिने एका मुलाखतीत सांगितला. मीरा म्हणाली, माझा एक बॉयफ्रेंड होता, पण त्याने माझ्याशी लग्नाला नकार दिला. त्यावर मी आयुष्यात पुढे जाते असं त्याला मी सांगितलं. त्यानंतर माझं दुसऱ्या मुलाबरोबर लग्न ठरलं. आधी साखरपुडा होता आणि एका आठवड्यानंतर लग्न होतं. त्यावेळी माझा बॉयफ्रेंड परत माझ्या आयुष्यात आला आणि माझ्यासोबत लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी मी माझा साखरपुडा मोडून त्याला भेटायला मुंबईत आले, तर तो परत गायब झाला, अशी खंत मीरा जगन्नाथ हिने व्यक्त केली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.